नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. काल सायंकाळी महाडमध्ये अवकाळी पावसाची तासभर बॅटिंग. उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, मात्र आंबा बागायतदारांचे मोठे नुकसान. अलिबाग तालुक्यात तीव्र पाणी टंचाई. तालुक्यातील सत्तेचाळीस गावे तेहतीस वाड्यांचा पाणी प्रश्न गंभीर. प्रश्न मार्गी न लावल्यास जनआंदोलन छेडणार, ॲडव्होकेट राकेश पाटील यांचा इशारा. माणगावमध्ये खरवली सालेफाट्यावरील सर्व्हिस रोड व नाल्याचे रखडलेले काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण न केल्यास आंदोलन छेडणार, युवा सेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांचा इशारा. आणि कर्जतमध्ये पाऊस पडल्यामुळे मतदान केंद्रावर वीज गायब. मावळ मतदारसंघात फेरमतदान घेण्यात यावं, खासदार बारणे यांची निवडणूक आयोगाकडे मागणी. पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या आठवड्याभरापासून महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस पडतोय. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामध्ये काही भागात पावसाची रिमझिम चालू होती. मात्र महाडमध्ये पावसाने अचानक चांगलीच बॅटिंग केली आहे. सुमारे एक तास पडलेल्या पावसाने रस्त्यावर पाणीच पाणी झालं. यामुळे बाजारात खरेदीला आलेल्या लोकांची चांगलीच त्रेधा तिरपीट उडाली. शिवाय पाऊस अचानक आल्याने महाड औद्योगिक क्षेत्रातील कामगारांना सायंकाळी घरी जात असताना दुकानांचा आडोसा घेत पाऊस थांबण्याची वाट पाहत ताटकळत बसावे लागले. अवकाळी पाऊस आणि रोगांचा प्रादुर्भाव यातून आंबा व्यापारी सावरत असतानाच बहुतांश भागातील आंबा काढणीच्या मार्गावर होता. त्यातच पडलेल्या पावसाने आंबा उत्पादकांवर पाणी फिरवलंय. या पडलेल्या पावसामुळे महाड शहर आणि तालुक्यातील वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. तासभर पडलेल्या पावसामुळे मात्र काही काळ उकाड्यापासून दिलासा मिळाला. महत्त्वाचे म्हणजे महाड नगरपालिकेकडून गटारे साफसफाईचा आणि रस्ता दुरुस्तीचा ठेका काढला जातो. मात्र ठेकेदाराकडून तात्पुरती डागडुजी केल्याचे भासवले जात असल्याने रस्त्यावरती पाणी तुंबल्याने नागरिकांना साचलेले पाणी घालवण्यासाठी वाट काढावी लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस वाड्या या रामराज परिसरातील उमटे धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत.
सध्या हे धरण गाळाने भरले असल्याने धरणातील गाळ काढण्याबरोबरच धरणाच्या दुरुस्तीसाठी दीड वर्षापूर्वी दोनशे पंधरा कोटींचा प्रस्ताव दिल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र उमटे धरण हे वर्षानुवर्षे सरकारी उदासीनतेच्या गाळात रुतल्याची बाब दिसून येत आहे असे म्हणत या संदर्भात ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी रायगड जिल्हा परिषदेकडे पत्रव्यवहार केलाय. ही परिस्थिती ओढवण्यास येथील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा वकील राकेश पाटील यांनी केला असून आता येथील पाणी तरुणाई आणि महिला पेटवणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी उमटे धरणाच्या प्रश्नावर प्रचंड चीड आणि संताप व्यक्त केलाय. तर लवकरच या प्रश्नावर उग्र जनआंदोलन उभारण्यात येणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. मुंबई गोवा महामार्गावरील इंदापूर ते टेमपाले या टप्प्यावरील रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम चेतक एंटरप्राइजेस व सन्नी इन्फ्रा प्रोजेक्ट्स या कंपन्यांच्या माध्यमातून संथ गतीने सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावरील हॉटेल ओपन अम्ब्रेला खरवली सालेफाटा येथील ओव्हरब्रिजच्या बाजूचं सर्व्हिस रोड व नाल्याचं काम अनेक महिन्यांपासून रखडलंय. त्यामुळे साले, खरवली, पेण या पंचक्रोशीतील नागरिकांना मिनीडोर रिक्षा, एस टी चालक तसेच इतर वाहन चालकांना रस्ता ओलांडताना कसरत करावी लागते. येत्या पंधरा ते वीस दिवसात पावसाचं आगमन झाल्यास सर्व्हिस रोड व नाल्याच्या रखडलेल्या कामामुळे साले, खरवली पंचक्रोशीतील तसेच तळा तालुक्यात जाणाऱ्या वाहन चालकांसमोर गंभीर समस्या उभी राहणार आहे. सदर बाब लक्षात घेता साले येथील रिक्षाचालक सेवाभावी व्यक्तिमत्व सूरज सांगले, शिवसेना शाखा प्रमुख शैलेश जंगम यांनी व सहकारी यांनी सदर रस्त्याचे नाल्याचे काम लवकरात लवकर मार्गी लागावे यासाठी युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांच्याकडे संपर्क साधला. युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांनी संबंधित कंपनीच्या व्यवस्थापक कर्मचारी यांना तातडीने रखडलेल्या कामाच्या ठिकाणी बोलावून परिस्थितीची पाहणी केली. ऐन पावसाळ्यात वाहन चालकांना कोणताही त्रास होता कामा नये याकरता सदर रखडलेले काम त्वरित चालू करून पूर्ण करा, अन्यथा साले ग्रामस्थांबरोबरच संपूर्ण विभागातील नागरिक कंपनी विरोधात तीव्र आंदोलन करतील असा इशारा युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांनी कंपनीच्या व्यवस्थापकांना दिलाय. खरवली साले फाट्यावरील ओव्हरब्रिजच्या बाजूच्या सर्व्हिस रोड व नाल्याचे रखडलेले काम त्वरित सुरू करून पूर्ण करून जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही असं सकारात्मक आश्वासन कंपनीच्या वतीने व्यवस्थापक दत्ता मस्कर यांनी दिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे दुपारच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर लाईट नव्हती. त्यामुळे वीज गायब झाले असल्यामुळे मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचा दिसून येत होता. तसेच मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे मतदारांना मतदान केंद्रावर जाता न आल्याने मतदानावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार असल्यामुळे निवडणूक आयोगाने पुन्हा एकदा फेरमतदान कर्जत तालुक्यात घ्यावे अशी मागणी मावळचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत असताना सकाळीपासून खरं तर मतदारामध्ये उत्साह होता. मोठ्या उत्साहामध्ये मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घेतला आणि सकाळपासून झालेल्या मतदानामध्ये जवळपास पंचावन्न टक्केपर्यंत हे मतदान जाईल असा अंदाज आहे. परंतु एकूणच मतदारांनी उत्साहपूर्वक देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केले. त्या मतदाराचा मनस्वी मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या मतदानामध्ये सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, वारा मोठ्या प्रमाणावर झाले आणि या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये दोन तास वीज खंडित झाली, अनेक ठिकाणी झाडे पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केलेली आहे की ज्या मतदान केंद्रावरती एक दोन तास मतदान झालं नाही त्या मतदान केंद्रावरती वेळ वाढून द्यावी, अन्यथा त्या मतदान केंद्रावरती दुबार मतदान घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
पेण हे गणपती बाप्पाचे माहेरघर म्हणून जगप्रसिद्ध आहे. तर पेणमधील हमरापूर विभाग गणपतीच्या कच्च्या मूर्ती बनवण्यात अग्रेसर आहे. येथील कारखानदार कच्चा गणेश मूर्तीचा व्यापार करतात, त्यामुळे येथील हजारो तरुण वर्ग वर्षभर गणेश मूर्ती बनवण्यात मग्न असतात. परंतु या गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणायला कारखानदारांची खूप धावपळ होत असते. अशातच ते सामान वेळेवर न मिळाल्याने कारखानदारांची तारांबळ उडते. ही बाब लक्षात घेऊन युवा नेते रुपेश पाटील आणि त्यांची पत्नी निकिता पाटील यांनी हमरापूर येथे सिद्धिविनायक एंटरप्राइजेस हा व्यवसाय सुरू केलाय. या व्यवसायाचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या हस्ते करण्यात आलं. या सिद्धिविनायक एंटरप्राइजेस या दुकानात गणपती मूर्तींसाठी लागणारे प्लास्टर ऑफ पॅरिस, शाडू माती, काथा, लाल माती, काबलमंडल, व्हाईट प्लास्टर व रबर अशा वस्तूंची होलसेल विक्री सुरू केली आहे. हमरापूर विभाग गणपती मूर्तींसाठी प्रसिद्ध आहे. येथील गणपती कारखानदारांना कच्च्या मालासाठी पुणे, मुंबई या ठिकाणी जावे लागत असल्याने ग्राहकांच्या सोयीसाठी रुपेश पाटील यांनी हे दुकान चालू केले.
पेण तालुका आणि हमरापूर गाव हा गणपतीचा कारखाना म्हणून आणि गणपती पंढरी म्हणून ओळखली जातोय आणि रुपेश पाटील आमचे सहकारी मित्र आहेत आणि वहिनी आहेत.
यांनी जो या व्यवसायामध्ये पदार्पण केला आहे त्यामुळे ह्या अ, हमरापूर विभागाचा आणि अलिबाग तालुक्यामध्ये जे गणपती बनवणारे कारखानदार आहेत त्यांना म, बाहेर पुणा, मुंबई किंवा इथून जे माल खरेदी करायला लागायचा ते आज इथे गावात ते जे व्यवसाय चालू केला त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्याचा फायदा होईल. आणि रुपेश पाटील जो अ, व्यवसायामध्ये काही पदार्पण केलं आहे त्याबद्दल मी रुपेश पाटील यांना शुभेच्छा देतो.
आमच्या विभागात बघायला गेला तर तुम्ही कमीत कमी पाचशे ते सहाशे कारखानदार आहेत. या कारखानदाराला मालासाठी बाहेर जावं लागतो किंवा परगावात जायला लागतो. तर मी एक संकल्पना डोक्यात घेतली की आपल्या तालु-, तालुक्यातल्या किंवा विभागातल्या कारखानदारांना आपल्या इथेच कसं होलसेलमध्ये जास्तीत जास्त व्यापार माल मिळेल. त्याच्यामुळे मी आज तुम्ही पाहू शकता की गणपतीला लागणारं जे मटेरियल आहे, पीओपी, शाडू माती, कात्या बंडल किंवा अनेक पदार्थ आहेत त्याच्यामधले, त्याचा मी व्यवसाय टाकलाय. त्या व्यवसायाला नक्कीच या विभागातल्या कारखानदाराला फायदा होईल आणि जो बाहेर जाण्याचा प्रवाह होता किंवा जी लुटमार चालायची बाहेरून इथे येण्याची, तेवढी थांबली जाईल. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही नक्कीच एकदा आपल्या गोडाऊनला भेट द्या.
वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.